रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंग मालिकेतलं पंचावन्न अभंगाचं निरूपण आज आपण पाहणार आहोत. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती कैसे लाभावीन प्रीती, पोटी भार वाहे त्याचे सर्वस्वही आहे, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. <clears throat> छोटासा अभंग आहे. तुकाराम महाराज संतांचं महत्त्व समजून सांगताना अभंगाचं महत्त्व आहे. याचा सरळ अर्थ सांगतो की लेकुराचे हित जाणे माऊलीचे, म्हणजे मुलाचं हित व्हावं हे आईचं नेहमी चित्तास वाटत असतं. मुलाकडून लाभ होण्याची काही इच्छा मनात न धरता आई त्याच्यावर प्रेम करत असते. अशी ही विलक्षण प्रेमाची जाती आहे. ज्या मुलाचे नऊ महिने पोटात ओझे बाळगले त्याचा ती सर्वस्व सांभाळ करते आणि त्याचे कष्टही सोसते. तुकाराम महाराज सांगतात त्या बालकाचे ओझे जसे सर्वस्व मातेवर असते तसे माझे ओझे या तुम्हा संतांवर आहे. संत तुकाराम महाराज संतांचा मोठेपणा, त्यांचं महत्त्व या अभंगातून सांगत आहे. त्याच्यासाठी त्यांनी काही उदाहरणं दिलेली आहेत. त्यांनी पहिलं उदाहरण दिलं, आई जशी मुलाच्या हिताची सदैव काळजी करते, त्याच्यावर निष्काम प्रेम करते, त्याच्यासाठी त्याच्या भल्यासाठी प्रयत्न करत असते. सामान्य जनांनी चांगल्या मार्गाने जावं, त्यांचं भलं व्हावं, त्यांचं दुःख दूर व्हावं, <clears throat> यासाठी संतजन सुद्धा आईसारखाच उपदेश करत असतो. म्हणजे आईची आणि संतांची तुलना तुकाराम महाराजांनी केलेली आहे. अशा संत पुरुषाची गाठ पडली तर सामान्य माणसाच्या आयुष्याचं कल्याणच होतं, त्याचं सार्थक होतं. ज्ञानेश्वर माऊली एका पसायदानामध्ये आपल्याला सांगतात आहे, वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू तया भूता. मागणं जे भगवंतांनी मागितलेले गुरुकडं, की काय मागितलंय की वर्षात सकाळ सदैव चांगल्या गोष्टीचा वर्षाव करणारे संत सज्जन सदैव तुम्हाला भेटत. संत सज्जन भेटणं ही गोष्ट तुम्हाला आर्थिक लाभापेक्षा महत्त्वाची. पैसा त्याज आहे, उद्या नाही, पण संतांची कृपा झाली तर ती आयुष्यभर तुमचं कल्याण करते.
आयुष्याचा मार्ग बदलून जातो, आयुष्यातलं दुःख दैना सगळी संपून जाते. म्हणून पैसा लाभण्यापेक्षा संतांची कृपा कशी लाभेल यासाठी आपण नेहमी प्रयत्न केला पाहिजे. आपण ज्यांच्या संगतीत राहतो नाही का, आपण संतांवर राहायचं म्हणजे काय, ज्याच्या संगतीत राहायचो त्याच्या आचार विचाराचा प्रभाव आपल्यावर नेहमी पडत असतो. आता समजा मी एखाद्या आश्रमामध्ये एक महिनाभर राहिलो, मग तिथलं वळण मला लागतं, सकाळी पाचला उठायचं, उठल्याबरोबर पूजा वगैरे करायची नाही का, फिरून यायचं, व्यायाम करायचा, देवधर्म करायचा, प-, प्रवचन ऐकायचं, भागवत कथा ऐकायची, काही नित्यनियम केले असतील, पोथी वाचणं, जप करणं ते करायचं आणि मग नंतर नाश्ता करायचा. आपण इथं न-, संसारी जीवनात काय करतो, उठलं की चहा घेतो, मोबाईल वाच, बायको ओरडते, अहो लवकर उठा, आंघोळीला जा, नाश्ता तयार करते. आपण म्हणतो नाही नाही मी नाश्ता करतो मग आंघोळीला जातो. आपल्या सगळ्या गोष्टी संसारामध्ये उलट्या पालट्या होत असतात, पण संगत जे आश्रमातली लागली <clears throat> तर आपल्या शरीराला वळण लागतं. सकाळीच उठायचं, आंघोळ पूजा करायची, मगच नाश्ता करायचा. तुम्हाला असंच उदाहरण दिलं तर अशा अनेक चांगल्या सवयी आपल्याला साधू संतांच्या संगतीत लागतात. किंवा <clears throat> आपल्याला सिगारेट प्यायची सवय असेल तर साधूंच्या समोर आपण सिगारेट पित नाही, आपण बंद होतो. तर सिगारेटचं व्यसन सुटतं, दारूचं व्यसन सुटतं, तंबाखूचं व्यसन सुटतं, चांगल्याच गोष्टी बोलायची इच्छा होते. कारण संत साधू आश्रमामध्ये वाईट कोणी शिवाय देत नाही, कोणी वाईट बोलत नाही, तर त्यांच्या संगतीत राहून आपल्याला सुद्धा त्या गोष्टीची सवय लागते. संत नेहमी सामान्याचं जनकल्याण पाहत असतात, स्वतःचा अपमान सहन करतात, त्रास सहन करतात, पण भक्ताचं कल्याणच करतात. तुम्ही कोणते सज्ज सज्जन सज्जन पहा, ज्ञानेश्वर माऊली पहा, तुकाराम महाराज पहा, साईबाबा पहा, गजानन महाराज पहा, अक्कलकोट, पहिल्यांदा लोकांनी त्यांना त्रासच दिला, नंतर ते संत म्हणून सिद्ध झाले नाही का. तर सामान्यांचं दुःख हलकं करण्याचा प्रयत्न करतात, त्याच्याबद्दल एका सुभाषितामध्ये सांगितलं आहे, चंदना शीतलम लोके चंदनादपीच चंद्रमा, चंदनम शीतलम लोके चंदनादपीच चंद्रमा, चंद्रचंदन यामध्ये शीतला साधू संगतः. चंदन शीतल आहे, चंद्र शीतल आहे म्हणजे काय, शांत. चंदनाचा लेप लावलं की गार वाटत नाही का. चंद्र हा चंदनाहून शीतल आहे, म्हणजे पौर्णिमेच्या वेळेस तुम्ही जर चंद्राकडे पाहत बसला तर असं छान वाटतं नाही का. म्हणजे चंद्र हा चंदनाहून शीतल आहे असं त्या सुभाषितकाराचं म्हणणं आहे. पण चंद्र आणि चंदन या दोघांपेक्षाही संत संगती जास्त शीतल आहे. शीतल आहे म्हणजे काय, ते आपल्याला छान वाटतं, आपल्या जीवनाचं सुख आपल्याला लाभतं.
चंदन लावल्याचा आनंद जसा आहे, सुगंध आहे, छान गार वाटतं, चंद्रप्रकाशात बसल्यावर आपल्याला मन प्रफुल्लित होतं. त्याच्याही पेक्षा जास्त फायदा संत संगतीमध्ये आहे का, आपल्याला सुखही लाभतं, मनही शांत होतं, सगळी दुःख पण दूर झाल्याचा आनंद आपल्याला मिळतो. म्हणून जे चंदन किंवा चंद्र शरीराचा ताप नाहीसा करतात, शरीराला बरं वाटतं. पण संत संगताच्या तंदी मात्र मानसिक आध्यात्मिक हे दोन्हीही ताप आपले नाहीसे होतात आणि आपल्याला अनेक प्रकारची सुख लाभायला सुरुवात होतात. म्हणून संत संगती ही त्रिविध ताप नाहीसा करते असं म्हणतात. तुकाराम महाराज सुद्धा एका अभंगात या विषयी सांगतात. ते काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागवित, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. आता संतां काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. सहज बोलणे हित उपदेश, करुण सायास शिकविती. तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती, तैसे मज येते सांभाळीती. क्षणभर संत संगती सुद्धा माणसाचं जीवनाचं रूप आयुष्य बदलून टाकताना आपल्याला दिसतं. वाल्या कोळ्याची गोष्ट मी अनेक वेळा सांगितली. वाल्या कोळ्याला तासभर नारद मुनींची संगत लाभली आहे. ते नारद मुनींना अडवलं, जसं इतरांना लुटायचं तसं नारद मुनी लुटायचं. आता नारद मुनी काय हातामध्ये वीणा आणि टाळ. त्याला अरे माझ्याकडून काय मिळालं, पण मला एक प्रश्न विचारायचा, तू हे जे वाटसरूचा धंदा करतो, तुला पाप लागतो, लोकांना मारतो तू, तर ते जे पाप लागतं त्याच्यात तुझ्या घरचे वाटेकरी आहेत का? आता माणसाला तसंच वाटतं ना, आपल्याला कष्ट घेतो आपण, नवरा बायको पोरांना सांभाळतो, आपल्याला वाटतं माझ्यासाठी ते कधी ऐकतील, मी सांगेल ते ऐकणारच. कधी ऐकत नाहीत, तुम्ही विचारून पहा. बायकोचं म्हणणं असं, तुम्ही आम्हाला खाऊ घालता म्हणजे उपकार करत नाही, तुमचं ते कर्तव्यच. मुलगा सुद्धा तेच मोठेपणी म्हणतो, तुम्ही काय उपकार केले आमच्या, आमच्यासाठी काय ठेवलं, आम्हाला कशाला जन्म दिला. म्हणजे त्यांच्या भावना काय असतात, तुम्ही काय कष्ट घेतले ते ते याच्याशी आम्हाला काही घेणं नाही. तीच गोष्ट वाल्या कोळ्याच्या बाबतीत घडली, घरातले सगळ्यांनी नकार दिला, आमचा काय संबंध म्हणले तुझ्या बापाशी, तुझं कामच आहे आम्हाला सांभाळणं. आणि मग त्याच्या डोक्यात प्रकाश पडला की अरे आपण हे पाप करतो आणि आपल्या पापात तर कोणीच वाटे करेन. आणि मग त्याचं मन विरक्त झालं आणि वाल्याचा वाल्या वाल्मिक ऋषी झाला.
<clears throat> नारदांनी उपदेश केला किती वेळ, तर त्याचं आयुष्य सगळं बदलून गेलं आणि रामाचा जन्म होण्यापूर्वी रामायण लिहून तो मोकळा झाला, इतकं त्याचं पुण्य सापडलं. आता मनुष्य त्याला कोणतं शास्त्राचं ज्ञान नसतं, उपास तापास करतो, साधू संतांची संगती धरतो, नाही का, तर त्याला नक्की समजत नाही मी काय करा. माझं म्हणणं आहे, उपास तापास व्रत वैकल्य तीर्थ काही करण्यापेक्षा एखाद्या आश्रमामध्ये जावं, दोन तीन दिवस राहावं, तिथले काही पैसे असतील भरायचे तर ते भरावेत, चार दिवस आरामात राहावं. त्यांनी काय होतं की आपल्याला शरीराला मनाला शांतता लागते. तिथलं जे वातावरण आहे ते माणसाला प्रफुल्लित करतं. तिथले जे नियम आहेत ते आपण पाळायला गेले की आपल्याला आपोआपच शरीराला मनाला चांगलं वळण लागतं. संध्याकाळी तिथं रोज प्रवचन असतं, कीर्तन असतं, ते ऐकून आपलं मन शांत होतं आणि जीवनाला एक चांगली दिशा मिळून जाते. <clears throat> भगवान श्रीकृष्ण एकनाथी भागवतामध्ये उद्धवाला सांगतात ते, तीही नाही केले वेद पठण. तीही म्हणजे लोकांनी, एखाद्या व्यक्तीने वेद पठण केलं नाही, नाही गुरु केले केवळ शास्त्रात, त्यांनी गुरु वगैरे सुद्धा काही केलेले नाहीत. व्रत तपादी नाना साधन, काही व्रत केलं नाही, काही साधनं केली नाही, उपास तापास केले नाही, नाही का. नाही जाण तीही केले, हं? केवळ या सत्संगती. पण त्या माणसाने काय केलं, केवळ सत्संगती केली. मज पावल्या नेनो किती, एक भावे जे भावाती त्यासी श्रीपती सुलभ. पण त्यांनी फक्त ज्यांनी संत संगती धरली असे कितीतरी जण मला येऊन माझ्यामध्ये विलीन झालेले आहेत, म्हणजे त्यांच्या आयुष्याचं जीवनाचं कल्याण झालेलं आहे, परमेश्वर त्यांना दिसलेला आहे. कोण सांगतंय? भगवान श्रीकृष्ण सांगतात. म्हणजे लक्षात घ्या, सत्संगतीमध्ये हरिकथा श्रवण, गायन, परमेश्वराची लीला वर्णन सतत ऐकल्याने मनामध्ये परमेश्वराबद्दल प्रेम निर्माण होतं. आता तुम्ही टी व्हीवर म्हणा किंवा लॅपटॉपवर रामायण कथा पाहिली, भगवान श्रीकृष्णाचं चरित्र पाहिलं तर आपल्याला आपोआपच प्रेम निर्माण होतं. एक दोन एपिसोड पाहिले की ते बाकीचे सगळे एपिसोड पाहावे असं वाटतं. तुम्ही प्रवचनाला गेला की रोज प्रवचनाला जावं वाटतं, म्हणून जाणीवपूर्वक एकदा जायचं, आपोआप त्याची गोडी निर्माण होते. कीर्तनाला गेला पहिल्यांदा असं वाटतं काय कीर्तन तीन तास बसायचं, जाऊन पहा ना, एकदा अनुभव घेऊन पहा, एक्सपेरिमेंट.
आपोआप त्याची गोडी लागते. पण संत सज्जन सामान्य माणसाचं जीवन बदलून टाकतात. आई जसं मुलाला न सांगता त्याचं दुःख ओळखतं, नाही का? आई लहान मुलाला तिला शी लागली का भूक लागली का शू लागली हे सगळं ओळखतं. तर थंडी वाजत असेल सगळं ओळखतं. तसं संत सज्जनसुद्धा आपलं दुःख आपण न सांगताच ओळखतात आणि ते दूर करण्याचा ते प्रयत्न करतात. पाहत असतात, काय चेहरा पडला तुमचा आज, घरामध्ये काही वाद झाले का? मग ते समजून सांगतात का वाद घावा होऊ नये, वाद होऊ नये याच्यासाठी काय करावं, नाही का? संसारातलं संसार तर करायचा पण संसारामध्ये जीव अडकवायचा नाही, हा महत्त्वाचा जो धडा आहे हा संतांच्या संगतीमध्येच माणसाला मिळतो. फक्त आता प्रश्न राहिला की आपल्याला संतांना ओळखता आलं पाहिजे. आपण जर बंधू साधूच्या बंधू संतांच्या तावडीत सापडलो तर आर्थिक, शारीरिक, मानसिक सगळ्याची हानी आपल्याला होते. आणि आपला एक गैरसमज नेहमी दूर करा. भगवे कपडे घातले, दाढी वाढवली, जटा वाढवल्या म्हणतो झाला साधू, असा अजिबात नसतो. तुम्ही पाहिले की दुसऱ्या समाजाचे, दुसऱ्या धर्माचे लोकसुद्धा भगवे कपडे घालून आता हल्ली लोकांना फसवतात. निरपेक्षता आणि माझे भजन, शांती आणि समदर्शन, पाचवे ते निर्वैर जाण, पंचलक्षण मुख्य. संताचं लक्षण काय? निरपेक्षता पाहिजे, काही अपेक्षा नको. मला दक्षिणा द्या, माझ्या गळ्यात हार घाला, मला नम, असे काही अपेक्षा नको. माझे भजन, त्याला नेहमी भगवंताचं भजन करण्याचं, नामस्मरण करण्याचं वेळ पाहिजे. शांती आणि समदर्शन, त्याच्या मनात नेहमी शांती पाहिजे, कधी चिडता कामा नये. समदर्शन, मग गरीब असो श्रीमंत असो, सगळ्यांना त्याची सारखी वागणूक देणारा पाहिजे. आणि पाचवे ते निर्वैर जाणं, पंचलक्षण हे सर्वत्र. पाचवं लक्षण काय आहे? ते निर्वैर जाणं. कोणत्याच गोष्टीची अपेक्षा नाही, फक्त भगवंताचं चिंतन, लोकांचं कल्याण एवढंच त्याची अपेक्षा असते. आपल्या जीवनाच्या कल्याणासाठी, आनंदासाठी संतांचा शोध घेऊन आपण जाणीवपूर्वक त्यांच्या संगतीत राहावं. परमेश्वराच्या लीला ऐकून मनाला संतोष पाहून घ्यावा. आणि या जगामध्ये सहजासहजी काय होतं, दुर्जनांचीच गाठ पडते, काहीतरी दुष्ट लोकांचीच आपली गाठ पडते. तर त्यांच्यापासून कसं टाळता यावं त्यांना, त्यांच्यापासून बरोबर तर राहावं लागतं पण त्यांच्यापासून त्रास होणार नाही याच्यासाठी कसं वागावं, तर हे संत सज्जनच आपल्याला त्या बाबतीत मार्गदर्शन करतात. म्हणून जीवनाचं कल्याण व्हावं असं वाटत असेल तर संतांची संगत आपण धरली पाहिजे, त्यांचे उपकार मानले पाहिजे. तर आज आपण इथे थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. रामकृष्ण हरी.